नमस्कार, मी Deendayal Vaidya. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माणसाला आकाशाची ओढ फार प्राचीन काळापासून आहे. त्यानं कधीतरी पक्ष्यांना आकाशात उंच उडताना पाहिलं असेल आणि मग आपण पक्ष्यांप्रमाणे आपणही उडावं अशी इच्छा त्याला झाली असेल. त्यासाठी त्यांनी कितीतरी धडपडी केली. पुढं विज्ञानामधून विमानांचा शोध लागला. पॅराजम्पिंग किंवा पॅराग्लायडिंग या खेळांमधनं माणसानं पक्षासारखं उडण्याची आपली इच्छाही पूर्ण केली. एकदा पॅराग्लायडिंग करणाऱ्या एका तरुणीला मी विचारलं होतं की तू उंचवर आकाशात असतेस त्यावेळेला तुझा अनुभव असतो कसा? ती मला म्हणाली होती की वर आकाशामध्ये मी असीम शांतता अनुभवतो. पर्वतांवरती, गिरीशिखरांवरती गिर्यारोहणाला जाणाऱ्या लोकांचा अनुभवही असाच आहे. तिथं उंचावरती गेल्यानंतर आपल्या घर संसाराची, व्यवहाराची चिंता पूर्ण विरून जाते. माणसावरचं ओझं कमी होतं. हे ओझं गुरुत्वाकर्षणाचं असतं की आपल्या मनावरचं, हे मला माहीत नाही, पण माणसाचं मन हलकं होतं. उंचावरती गेल्यानंतर मन जणू प्रसरण पावतं. आपल्या मनातल्या नकारात्मक भावना आपल्याला, आपल्या मनाला आतल्या आत ओढू बघतात. मन जणू एखाद्या अणुसारखं संकुचित होतं. या उलट सकारात्मक भावना आपल्या मनाला मोठं करतात, आपल्या मनाचा परीघ वाढवतात.
तुकोबांनी त्यांच्या अभंगात आपल्याला हेच सांगितलंय. तुकोबा म्हणतात, अणुरेणिया थोकडा तुका आकाशा एवढा. हे मन आकाशा एवढं कसं होऊ शकतं हेही तुकोबांनी सांगितलंय. ते शेवटच्या ओळीत म्हणतात, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. आता हे उपकारापुरतं उरणं माझ्या किंवा तुमच्यासारख्या सामान्य माणसाला कसं शक्य आहे असा प्रश्न पडेल. या प्रश्नाच्या उत्तराची घाई नको करायला. त्याऐवजी आपण आपल्या आसपास जी माणसं दिसतात त्यांची उदाहरणं पाहूया. उन्हाळ्यामध्ये टेकडीवरच्या झाडांना पाणी देणारी, पक्ष्यांना चारा देणारी, भुकेल्यांना अन्न देणारी किंवा भटक्या जनावरांना आसरा देणारी माणसं तुमच्या माझ्यासारखी सामान्यच तर असतात. अंध विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीला लेखनिक म्हणून मदत करणारी, निराधार वृद्धांना आधार देणारी, विकलांगांना सक्षम करणारी माणसं सामान्यच असतात. मी काही सामाजिक संस्थांचं डॉक्युमेंटेशन जेव्हा केलं त्यावेळेला ऐकलेले, पाहिलेले किस्से आणि अनुभव अचंबित करणारे होते. पायजम्याच्या दोन्ही खिशामध्ये हात घालून हाताला लागतील त्या नोटा एखाद्या सामाजिक संस्थेच्या झोळीत टाकणारा मंडईतला भाजीवाला सामान्यच असतो. तुटपुंजा पगार असताना दरमहा ठराविक रक्कम देणगी म्हणून देणारा कॉमन मॅनच असतो. आपलं घर किंवा बंगला सहजपणे सामाजिक संस्थेला दान म्हणून देणारे तुमच्या माझ्यासारखे मध्यमवर्गीयच असतात. कोरोनाच्या काळामध्ये दातृत्वाची परमावधी ज्यांनी गाठली ती माणसं आपल्यासारखी सामान्यच होती. त्या काळामध्ये एका दाम्पत्यानं किती देणगी दिली असावी कल्पना करून पहा. 1 कोटी 70 लाख. ही देणगी त्यांनी कशासाठी दिली? तर जी माणसं स्वतःचं आयुष्य ज्यांनी समाजासाठी खर्ची घातलं त्या माणसांचा वृद्धापकाळ चांगला जावा म्हणून त्यांनी ही देणगी दिली. ही अशी माणसं तुकोबांचा अभंग सार्थ करतात.
माणसाचं मन हे नकारात्मक भावनांच्या खोल दरीमध्ये आणि सकारात्मक भावनांच्या उंच आकाशात हेलकावे खात असतं. ह्या दोन टोकांमधल्या कुठल्या टोकाला आपल्याला जायचंय याची निवड ज्याची त्यानं करायची असते. पॅराग्लायडिंगमध्ये एक टँडम पॅराग्लायडिंग नावाचा प्रकार असतो. यात प्रशिक्षित पॅराग्लायडर एखाद्या हौशी पर्यटकाला घेऊन पॅराग्लायडिंग करतो. समाजासाठी छोटं मोठं योगदान देणारी माणसं मला त्या प्रशिक्षित पॅराग्लायडरसारखी वाटतात. आपलं मन मोठं केलं की आकाशात उंच भरारी घेता येते हे त्यांच्यामुळे समजतं. माझ्या आसपास असलेल्या अशा माणसांनी मला उंचावरून दिसणारं ते सुंदर जग दाखवलंय. मला खात्री आहे की तुमच्या आसपासही अशी माणसं आहेत. अशा माणसांविषयी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. मला त्यांच्याविषयी वाचायला आवडेल. तर मित्रांनो, भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासह. धन्यवाद.